समोरची दृश्य आपण बघतोय. आता फॉर्म भरायला निघालेले आहेत nitin gadkari, सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील. आणि मंत्राच्या गजरामध्ये आता nitin gadkari हे फॉर्म भरण्यासाठी निघतायत. उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि nitin gadkari आता काही क्षणातच फॉर्म भरतील. सोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील. नागपुरातून nitin gadkari आता अर्ज दाखल करतायत. आज शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि त्यांच्या घरातली एक छोटीशी चिमुरडी त्यांना छानपैकी ओवाळते. केंद्रीय मंत्री nitin gadkari आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत आणि त्या अगोदरची ही सगळी दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्यांच्या सोबत. काही क्षणातच nitin gadkari आता उमेदवारी अर्ज दाखल करतील. नागपुरातली बिग फाईट म्हणून जरी याकडे बघितलं जात असलं तरी सुद्धा विकास कामं घेऊन मी जनतेसमोर जातोय, त्यामुळे मला कुठची भीती नाही असं nitin gadkari हे सातत्यानं सांगतायत. मंत्राच्या गजरामध्ये nitin gadkari यांच्या घरातले दृश्य आपण बघतोय. पूजा अर्चा जी आहे ती आत्ताच पार पडली आहे आणि आता nitin gadkari हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघतायत. सोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील, दोघंही नागपूरचेच.
nitin gadkari यांची उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची लगबग आपण बघतोय. एखादा सण असावा किंवा एखादा सोहळा असावा त्याप्रमाणे nitin gadkari यांच्या घरी हा कार्यक्रम पार पडलाय. उपस्थितांना ओवाळून त्यानंतर आता घरातल्या देवाला पाया पडून nitin gadkari हे निघालेले आहेत आणि काही क्षणातच उमेदवारी अर्ज दाखल करतील. nitin gadkari यांच्या नागपुरातल्या घरातली ही सगळी लगबग, कारण आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्थात नाना पटोले यांची टक्कर nitin gadkari यांना असणार आहे. मात्र मी खूप विकास कामं केलेली आहेत जी जनतेसमोर आहेत, जनतेला माहिती आहेत, त्यामुळे मला चिंता करण्याची आवश्यकता नाही असं nitin gadkari हे सातत्यानं सांगतायत. nitin gadkari यांच्या घराबाहेरची दृश्य आपण बघतोय. आता nitin gadkari निघालेले आहेत तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि बाहेर चाहत्यांचा गराडा बघतोय. मोठ्या संख्येनं चाहते घराच्या बाहेर. केंद्रीय मंत्री nitin gadkari हे आता निघालेले आहेत आणि काही क्षणातच ते उमेदवारी अर्ज दाखल करतील. सोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील. थेट जाऊया आता गजानन उमाटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. गजानन, मंत्र मंत्रोच्चार आपण बघितला, ओवाळलं गेलं आणि त्याच्यानंतर nitin gadkari आत्ताच घराच्या बाहेर पडलेले आहेत, काय सांगशील?
या ठिकाणी राहणार आहेत माननीय सुरेखाताई कुंभारे, माननीय विकास महात्मे, इतर सर्व नेते मंडळी या ठिकाणी राहणार आहे. आपल्याला सर्वांना शिस्तीत जायचं आहे आणि आकाशवाणी चौकापर्यंत जाऊन आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं आहे. माननीय दोन्ही.
पुन्हा एकदा गजाननकडे आपण जाऊयात, ही दृश्य आपण बघतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.